एका गावात एक बाई आपल्या मुलासोबत राहत होती. आपल्या मुलाला काहीही कमी पडू नये म्हणून ती दिवसरात्र मेहनत करत होती. पण त्या मुलाला आपली आई अजिबात आवडत नव्हती. तो तिचा तिरस्कार करत असतो, कारण तिला एक डोळा नसल्यामुळे ती भेसूर दिसत असते. आईला तो शाळेतही येऊ देत नव्हता. एकदा तिला एका कार्यक्रमासाठी शाळेत जावे लागले होते. आईला शाळेत बघून त्याला तिचा खूप राग येतो. घरी जाऊन तो आईला खूप बोलतो, कशाला आली होतीस तू शाळेत? आता माझे मित्र मला खूप चिडवतील. तुला एक डोळा का नाही? मला तू अजिबात आवडत नाही. तरी आई त्याला काहीच बोलली नाही. तो नेहमी आईला बोलत असतो. त्यावेळी तो निर्णय घेतो की शिकून खूप मोठे व्हायचे आणि इथून बाहेर पडायचे. त्याप्रमाणे तो खूप अभ्यास करतो. उच्च शिक्षणासाठी मोठ्या शहरात जातो आणि मोठ्या नामांकित कंपनीत नोकरीला लागतो. एका सुंदर मुलीशी त्याचे लग्न होते. त्याला एक मुलगा आणि एक मुलगी होते. आता त्याचे कुटुंब पूर्ण होते, कारण हे सुंदर चित्र बिघडवणारी एका डोळ्याची आई तिथे नसते. तो तिला विसरून गेलेला असतो आणि सुखात असतो. एक दिवस त्याच्या घराचे दार वाजते. दारात त्याची एका डोळ्याची आई उभी असते. तिला बघून त्याची मुलगी घाबरून आत पळून जाते. तो तिला बघून चक्रावतो आणि म्हणतो, कोण आहेस तू? इथे का आलीस? मी बहुतेक चुकीच्या पत्त्यावर आले, असे पुटपुटत आई निघून जाते. जणू काही तिने आपल्याला ओळखलेच नाही म्हणून तो दार लावून घेतो. काही दिवसांनी माजी विद्यार्थी संमेलनासाठी त्याला त्याच्या शाळेतून एक पत्र येते. त्याला त्या गावात जायचे नसते, तरी पण तो जातो. कार्यक्रम संपल्यावर कुठल्या तरी अनामिक ओढीने त्याची पावले त्याच्याही नकळत झोपडीकडे वळतात. दारा दाराला कुलूप असते. शेजारची बाई त्याला ओळखते आणि त्याला एक पत्र देते. ते पत्र त्याच्या आईचे असते. तो पत्र वाचू लागतो. बाळा, मी खूप आयुष्य जगले. तुझ्याकडे मी परत कधीही येणार नाही. पण तू मला भेटावे अशी माझी खूप इच्छा होती, पण आता ते शक्य नाही. तुला तुझी एका डोळ्याची आई कधी आवडलीच नाही. मला एक डोळा का नाही असेही तू मला एकदा विचारले होते. तेव्हा तू खूप लहान होतास म्हणून मी काही सांगितले नाही, पण आता सांगते. बाळा, तू लहान असताना तुझा अपघात झाला होता. त्या अपघातात तू तुझा एक डोळा गेला होता. एका डोळ्याने तू तुझं संपूर्ण आयुष्य कसं जगणार या विचाराने मी हैराण झाले होते आणि माझा एक डोळा तुला दिला. पण तू अजिबात वाईट वाटून घेऊ नकोस. मी तुझ्यावर अजिबात रागवले नाही. सुखी राहा.
पत्र वाचून मुलगा ढसाढसा रडू लागला. जी व्यक्ती केवळ त्याच्यासाठी जगली, स्वतःचा सर्वात महत्त्वाचा अवयव जिने सहजपणे देऊन टाकला, आपण तिच्याशी कसे वागलो याचा त्याला प्रचंड पश्चाताप झाला. तो आईला मोठमोठ्याने हाका हाका मारू लागला. पण आता काय उपयोग होता? तात्पर्य, मित्रांनो, आई वडिलांसाठी कोणतीही गोष्ट सोडा, पण कोणत्याही गोष्टीसाठी आई वडिलांना सोडू नका. कारण जीवनात कोणतीही गोष्ट आपली साथ सोडेल, पण आई वडिलांची साथ ही नेहमीच तुमच्यासोबत असेल. धन्यवाद.